गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर बऱ्याच ठिकाणी मंडळी संभ्रम आहे, संभ्रम आहे की उपवास पकडायचा नाही पकडायचा. आम्ही पण गेल्या गुरुवारी उद्यापन केलं. जसं सामान्य लोकांच्या मनात संभ्रम संभ्रम आहे तसं माझ्या मनातही संभ्रम आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कथा टाकल्या सांगितल्या जातात. असं युनिकनेस असं कुणाच्याच माहितीत नाही. <clears throat> पण तरी पण मी आज उपवास पकडला आहे. असं काही फरक नाही पडत उपवासाने. आणि व्हॅल्यूज, कारण कसं असतं माहिती आहे का, कधी कधी मन कुठेतरी मग स्वतःलाच स्वतः खातं की अरे आपण एवढा गुरुवार केले आणि हा शेवटचा गुरुवार नाही केला. मग आज पूजा नाही करता येणार कारण आपण उद्यापन ऑलरेडी केलेलं आहे त्याचं, आणि आजचा गुरुवार जर मांडला मग त्याचं उद्यापन अपूर्ण राहील असं मला वाटतं. म्हणून आम्ही आजचा गुरुवारची पूजा नाही मांडलेली, पण उपवास पकडलेला आहे. तर असो, जो तो आपापल्या ह्याच्यानुसार हे करत असतो, धार्मिक विधी पार पाडत असतो. धार्मिक विधी पार पाडणं हे महत्त्वाचं आहे आणि आपले सण सर्वार पार पार पाडणं हे महत्त्वाचं आहे. चुका तर होतातच. आणि त्याचा सध्या सध्या मंडळी मी आता इकडे दूध पितोय. आज काय नाश्ता नाही, आपल्याकडे दूध आहे. तर चला या मंडळी दूध पियाला. <laughs> तर चला भेटू. इकडे लस्सी प्यायला घेऊन आले आम्ही, लस्सी घेतली आता इथे. जरा उपवास आहे बोललो लस्सी पिऊया. ही लस्सी प्यायला ॲक्च्युली खूप प्रसिद्ध लस्सी आहे इथली, घाटकोपरची, गोपाळ गल्लीमधली. लहानपणी आम्ही पण कधी आलो घाटकोपरला आई पप्पांबरोबर तर इथे आम्ही पियायचो ही लस्सी. खरंच खूप छान लस्सी भेटते इथे. कधी आला तर नक्की तुम्ही स्वाद घ्या इथला. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती पण असेल, कारण जे इथे घाटकोपर भागात राहणार आहेत त्यांना घाटकोपर वेस्टला लस्सी प्यायला बरं वाटतंय. आता मग अशी लस्सी पिऊन आला, आता इथे खिचडी खाऊया मस्त की. छान समीक्षाने खिचडी बनवली आहे, या खिचडी खायला. तर नमस्कार मंडळी, दुपारी खिचडी खाल्ल्यानंतर थोडासा आराम केल्यानंतर आता ऑफिसचं आपलं काम चालू झालं आहे आणि आता तुम्हाला डायरेक्ट तुमच्याशी भेटतो आहे. ॲक्च्युली मी आज एका देवळात गेलेलो, देवळाचं दर्शन नाही, म्हणजे दुपार जा दुपार असल्यामुळे ते देऊळ बंद झालं होतं नेमकं. आणि तिथे मी दर्शन घेतलं आणि बोललो बंद देवळाचं दर्शन तुम्हाला दाखवणं थोडंसं हे होणार नाही, दा दा बरोबर नाही, पण मी पण दर्शन घेतलं. आणि ते देऊळ होतं दुर्गा मातेचं मंदिर. तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती आहे आपण एक सिरीज असं म्हणता येणार नाही, पण आपण एक दर्शनाचं एक हे राबवलं होतं की आमच्या म्हणजे त्यानिमित्ताने आम्हाला दर्शन होईल आणि तुम आमच्या निमित्ताने तुम्हाला सुद्धा ते दाखवता येईल. तर तुम्हाला माहिती आहे आपण जे दर्शन मुंबादेवीपासून सुरुवात केली होती ते दर्शन आपण <clears throat> Vajreshwari देवीवर थांबवलं. या दरम्यान आपण मुंबादेवी, महालक्ष्मी, जीवदानी, मुंब्रादेवी आणि वज्रेश्वरी या पाच देवस्थानांचं दर्शन घेतलं. त्याच्यामध्ये जवळ आपण मुंबादेवीला दोन देव्या बघितल्या. त्यानंतर महालक्ष्मीला तीन देव्या बघितल्या आणि नंतर जीवदानीला सुद्धा दोन देव्या बघितल्या. त्याच्यानंतर मुंब्रादेवीला तर नऊ न नऊ न न नवदुर्गांचं मंदिर होतं, त्यामुळे नऊ देव्यांचं दर्शन झालं आपल्याला. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण वज्रेश्वरीला गेलो, तिथेसुद्धा तीन देव्यांचं दर्शन झालं. तर बरं वाटलं, छान वाटलं. आपला हा महिना छान, दर्शन छान झालं. आणि आपण ह्या सिरीजचा पण कुठेतरी एक सा म्हणणार नव्हतो, पण एक सिरीज आपण थांबवणार होतो, म्हणजे ह्याला आपण थोडंसं हे देणार होतो, स्टॉप करणार आहोत. तर आपण पुन्हा <clears throat> वेगळ्या निमित्ताने, असं मार्गशीर्ष असं नाही, पण आपण एक बोललो चला चला एक पवित्र आपण महिना आहे, या महिन्यांमध्ये आपण दर्शन घेतलं आणि आता थोडंसं आपण इथे स्टॉप केलं आपलं हे दर्शन. अजून आपली मंदिरं पूर्णपणे झाली नाहीत. आपलं <clears throat> आपलं असं टार्गेट आहे, टार्गेट असं म्हणताना येणार नाही, पण तुम्हाला दाखवण्याच्या निमित्ताने का होईना आपण ती एक ओढ असते, आपण एक ठरलेलं असतं आणि ते आपण पूर्ण करू. येत्या काही वर्षांमध्ये, काही दिवसांमध्ये आपण असंख्य मंदिरं दाखवणार आहोत, आपण असंख्य ठिकाणी जाणार आहोत. त्यानिमित्ताने आता आपण <clears throat> आपण आपली ही सिरीज इथे आपण त्याचा थोडासा आपण विसावा घेतोय. आपण हे विधीज सिरीज थांबवतोय. आपण दर्शन खरंच खूप छान झालं, प्रत्येक देवी देवतांचं दर्शन छान झालं त्यानिमित्ताने आणि खूप बरं वाटलं. तुमच्या म्हणजे तुम्हाला दाखवण्याच्या निमित्ताने, त्याच निमित्ताने मी मी खरं मी खोटं कधी बोलणार नाही, मी तुम्हाला दाखवण्याच्याच निमित्ताने आपण हे चालू केलं होतं आणि बरं वाटलं. त्यानिमित्ताने आम्ही कुठेही न म्हणजे न आम्ही जिथे जिथे न नव्हतो गेलो त्या त्या ठिकाणी आम्हीसुद्धा गेलो. आणि <clears throat> जवळजवळ बघा ना आपलं म्हणजे आता महाल मुंबादेवी, महालक्ष्मी ही तर खूप प्रसिद्ध देवस्थान आहेत, पण मुंब्रा देवीसारखं देवस्थान म्हणजे जे आम्हाला आमच्या रोजच्या वाटेतलं असताना आम्ही गावी गावी जाताना वगैरे ते स्टेशनच्या बाहेरच होतं, पण ते आम्ही आम्ही <clears throat> आम्ही कधी पाहिलं नव्हतं. पण त्या त्या ठिकाणी गेलो. त्याच्यानंतर मग जीवदानी आणि <clears throat> Vajreshwari देवस्थान खरंच खूप छान बरं वाटलं. आपण जीवदानीला आणि वज्रेश्वरीला मुलांना घेऊन गेलो होतो आणि मुंबादेवी, महालक्ष्मी आणि मुंब्रादेवी अशी तीन देवस्थानं आम्ही दोघांनीच केलं, समीक्षा आणि मी, आम्ही दोघांनीच दर्शन केलं. आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं जेव्हा आपण असं काही आयोजन करतो, योजना करतो आणि ते आपण प त्याचं त्यानुसार चालायचा प्रयत्न करतो. असंख्य मंदिरं अजूनसुद्धा राहिलेली आहेत, आपली काही पूर्ण नाही झालेली आणि पूर्ण <clears throat> एका महिन्यात तर शक्यच नाही. म्हणतात ना, असंख्य मंदिरं आहेत आपल्याकडे आणि ती मंदिरं दाखवण्याचा प्रय प्रयास असतो. पण त्यानिमित्ताने आपण चला आपण एक दर्शन झालं, देवी देवतांचं दर्शन झालं, छान वाटलं, बरं वाटलं. म्हणजे वेगवेगळ्या परिसरात गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी गेलो. जसं आपण जीवदानीला जवळजवळ <clears throat> चौदाशे पायऱ्या चढलो, त्याच्यानंतर वज्रेश्वरीला गेलो तर ते गरम पाण्याचे कुंड पाहिले. त्याच्यानंतर मुंब्रादेवीला <clears throat> मुंब्रादेवीला गेलो. त्या दिवशी मुंब्रादेवीचं म्हणजे एवढं जवळचं देवस्थान म्हणजे आपल्या <clears throat> म्हणतो ना आपण मध्य रेल्वेवरचं जवळचं अत्यंत ठिकाण. अच्छा, तिथेही सातशे जवळजवळ पायऱ्या चढलो आपण.
त्याच्यानंतर मुंबादेवी, मुंबादेवी तर भर बा बाजारपेठेतच मंदिर आहे हे. तिथे आज आजूबाजूची बाजारपेठ पाहिली आपण. जसं बाबू म्हणजे वाळकेश्वर वगैरे असं वाळके अशी छोटी छोटी बाजारपेठ आहे तिथे. आणि महालक्ष्मी, महालक्ष्मीचं मंदिर परिसर तुम्ही बघ आपण बघितलं. त्या दिवशी आपण हाजी अलीसुद्धा बघितलं. एकदम जवळजवळची देव ही देवस्थान आहेत. त्याच्यानंतर <clears throat> आपण हा महालक्ष्मीला जे व आपण हे बनतोय आपला कोस्टल रोडचं काम चालू आहे ते सुद्धा बघितलं. त्यानिमित्ताने आपल्याला बघता आलं, समुद्राची मजा घेता आली. समुद्रात भिजलो नाही अक्षर, पण मजा घेता आली. असं वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणचं काहीतरी महत्त्व असतं, काहीतरी वेगळेपण असतं आणि ते वेगळेपण आपल्याला ह्या निमित्ताने ह्या का ह्या ना त्या निमित्ताने आपल्याला अनुभवता येतं. आणि देवीचं दर्शन तर होतंच. त्यातल्या आपण <clears throat> त्यातल्या क कथा आपण सा सांगण्याचा प्रयत्न केला. मुंब्रा देवीची अशी म्हणजे मला का जास्त अशी माहिती भेटली नाही, पण मुंब्रा देवीची सुद्धा कथा थोडीशी मी कथा सांगण्याचा प्रयत्न केला. वज्रेश्वरीचं देवस्थान आहेच, त्याची माहिती तर त्याच व्हिडिओमध्येच आहे, पूर्ण लिहिलेली आहे. मी सुद्धा सांगण्याचा माझ्या माझ्या परीने प्रयत्न केला. आणि चला या निमित्ताने निदान आपण त्या त्या गोष्टीचा अभ्यास करतो. तुम्हाला सांगताना का होईना आपण थोडासा, हां मला तर मांडता नसाला मांडता नसेल आलं, तुमच्यासमोर प्रेझेंटेशन नसेल क करता आलं, पण छान वाटलं, बरं वाटलं. तुम्हाला ती कशी माहिती वाटली, कशी आपली योग्य सिरीज सिरीज योग्य वाटली का नाही हे मला नक्की जरूर क कळवा कमेंटद्वारे, सांगत राहा मला. आणि आज तर आपला मार्गे <clears throat> मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, पाच गुरुवार. काही ठिकाणी याचं उद्यापन गेल्या गुरुवारीच झालं, काही ठिकाणी आज उद्यापन आहे या या व्रताचं. असं म्हणजे <clears throat> थोडा संभ्रम होता मनात. नंतर काही ठिकाणी मग काही ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झाल्या, माहिती व्हायरल झाल्या की हा गुरुवार करायचा नाही करायचा, असे बरेच मतप्रवाह असतात. पण आपल्यासारखी सामान्य माणसं हे आपापल्या ह्याच्यानुसार विचारानुसार मनाला जे पटतं त्यानुसार ते करत असतात आणि मनाला पटेल तसंच करायचं असतं. युनिकनेस युनिकनेस हवाच, म्हणजे आपण म्हणतो प्रत्येक बाबा ही गोष्ट इकडे कशी तिकडे कशी, तर युनिकनेस हवाच. पण सामान्य माणूस आहे, आपल्यासारखा सामान्य माणूस जे आपल्यापर्यंत म विचार येतात ते आपण बघत असतो. आपण जास्त खोलात न जाता त्या गोष्टीचा आपण <clears throat> हे करतो. पण ठीक आहे, आपण सामान्य माणूस सहज चांगल्या, मी तर म्हणेन प्रत्येक नागरिक प्रत्येक माणूस हा त्याच्या त्याच्या ह्याने ह्याच्या तो क्षमतेनुसार त्याची पूजा करत असतो, अर्चना करत असतो, श्रद्धा ठेवत असतो आणि त्यात काही अयोग्य नाही आहे अजिबात. तर हेच तुमच्या तुम्हाला सांगायचं होतं. आणि दुपारी मात्र आजचा व्हिडिओ मी का नाही केलं काय माहिती का, कारण ते पूर्ण मंदिर बंद होतं, बरं त्यातलं बाहेरही आपल्याला गाभारा बघता येत नव्हता, त्यामुळे मी दर्शन घेतलं बाहेर, बाहेर नाही का होईना पण दर्शन घेतलं. पण मी बोललो चला ते बंद दरवाजा शूटिंग दाखवणं योग्य नाही म्हणून बोललो चला आपण ऑफिशियली तरी पाच मंदिरं तुमच्यापर्यंत आणलेली आहेत, इथून पुढेही आपण अशी नवीन नवीन ठिकाणं आणण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर वाटत असेल तर आम्ही कुठल्या ठिकाणी जावं तर नक्कीच कमेंट करून सांगा, कमेंटमध्ये सांगा. आता गप्पा मारू, संध्याकाळी जेवताना भेटू आता. <laughs> तर ऑफिसचं काम करतो.
जेवायला बसतोय, उपवास सोडतोय. आता ऑफिसचं काम संपलं, उशीर झाला जेवायला, पण आता जरा जेवून घेऊया. जेवायला बघा, डाळ भात, बटाट्याची भाजी, गवारची भाजी, त्यात पण बटाटा आहे, चपाती, पापड. आज स्वीट डिश काय नाही वाटतं, गडबड झाली समीक्षाची. तर चला मंडळी, या जेवायला. आता उपवास सोडतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. मंडळी, आताचा व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ झाली आणि झाला आता मार्गशीर्ष पण संपला आहे आणि उद्यापासून आपले खायचे वार चालू होतील. म्हणजे आनंद असं काही नाही खायचे वार चालू होतील म्हणून, पण आपण यशस्वीरित्या प- मार्गशीर्ष महिन्याचं पालन केलं, त्यातल्या नियमांचं पालन केलं, बरं वाटलं, छान वाटलं आणि शरीराला पण एक मस्त वाटलं, कारण महिनाभर नॉनव्हेज नव्हतं, <laughs> त्याच्यामुळे रक्तातलं कोलेस्ट्रॉल वगैरे थोडं कमी झालं असेल असं मला वाटतंय. <laughs> तर चला म्हणजे आता व्हिडिओ जास्त न बोलता थांबवतो इथे. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.